आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A V D news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. वाहतूक पोलिसाला मद्यधुंद रिक्षाचालकाची मारहाण, रिक्षाचालकाला पोलिसांनी घेतले ताब्यात. उल्हासनगर कॅम्प क्रमांक तीन येथील गुलशन टॉवर जवळील घटना. उल्हासनगरच्या मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल. आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. आपल्या A V D news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी A V D news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.